तुम्ही वाचताय का मी वाचू?
नाही, तुम्हीच वाचा.
चला. प्रति शिवसेना जिल्हा प्रमुख, शिवसेना शहर प्रमुख, सातारा. विषय आत्ता जो तात्पुरता जो पाणी पुरवठा आज पहाटे वॉलचं पॅकिंग फाटलं होतं, तर त्यामुळं हा पंप जो आहे दोनशे सत्तरचा दो दोनशे सत्तरचा जो आहे तो बंद होता. त्याचं आम्ही तातडीनं नवीन पॅकिंग आणि सगळं ते वॉल डिसमेंटल करून जस्ट आत्ता मी ते जोडून चालू करायला सांगितलेलं आहे. त्याचा मी आता तुम्हाला व्हिडिओ पण दाखवू शकतो. तर ते पॅकिंग आता जोडून झालेलं असेल आणि ते पंप चालू पण झाला असेल. तथापि तुम्ही एक अर्धा तासात तुम्हाला हे पाणी चालू होईल तिथलं, आणि बाकीचे सगळे पंप चालूच आहेत, त्याचा काही विषय नाहीच आहे. हा पंप बंद असल्यामुळं तिथं बाकीच्या पंपाला आपण हे करू शकत नव्हतो. तर आता सर्व पंप चालू होतील आणि पाणी पुरवठा सुरळीत होईल.
इथून पुढेही पाणी पुरवठा सुरळीत झालाच पाहिजे.
जा होणार शंभर टक्के. आताचा एका तासाभरातच तुम्हाला ते सुरळीत झालेलं असेल.
नाही, पंधरा दिवसांपूर्वी हा प्रश्न होता.
नाही नाही, ते काय ह्या गोष्टी काय असतात त्या तांत्रिक बाबी अशा आहेत ना, ते आता पॅकिंग फाटलं, ते एवढं तीनशे साडेतीनशे एम एमचे वॉल आहे, ते जर पॅकिंग बदलायचं म्हटलं तर मला तो पंप सरकवायला लागतो आणि ते सरकून पॅकिंग टाकून व्यवस्थित आवळून घ्यायला लागतं. नाहीतर काय होतं, थोडंसं इकडं तिकडं झालं.
नाही साहेब, कसं आहे, एक दिवसाचा विषय नाहीये, गेले आठ दिवस विस्कळीतपणा आहे, तो वेगवेगळ्या कारणाने आहे असं तुमचं म्हणणं आहे.
हां, हो हो
कारण काय असू दे, जनतेला तुम्ही टेक्निकल कारण सांगू नका, जनतेला फक्त पाणी व्यवस्थित वेळेत मिळालं पाहिजे.
हो,
जनतेला पाणी वेळेत मिळणं हे सर्वात महत्वाचा विषय आमचा.
चालू होतंय आता.
बाकी तुमच्या पद्धतीनं तुम्ही कसं करायचं ते करा.
आता पंप चालू होतंय आणि व्यवस्थित पाणी पुरवठा सुरू होतो. ठीक आहे.
द्या इकडं पत्र द्या, तो उभे राहा.
अजून कोणा
हे घे रे बाबा.
दिसतोय
आम्ही दिसतो. जय महाराष्ट्र.
काढतो.
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष यांच्या वतीनं महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या विरोधामध्ये कार्यकारी अभियंता यांच्या दालनासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आलेलं आहे. सातारा शहराची हद्दवाढ झाल्यानंतर सातारा शहरामध्ये अनेक उपनगरांचा समावेश करण्यात आला. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं मोठं उपनगर असणाऱ्यापैकी एक उपनगर म्हणजे आमचं शाहूनगर आहे. गेल्या आठ दिवसापासून या शाहूनगराचा संपूर्ण पाणीपुरवठा विस्कळीत झालेला आहे आणि याची जाब विचारण्यासाठी बरेचसे नागरिक, बरेचसे सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी येऊन भेटतायत, जातायत, पण अक्षरशः सगळ्यांना उडवाउडवीची उत्तरं दिली जात आहेत. कधी म्हणतायत की एम एस सी बीचा प्रॉब्लेम आहे, कधी म्हणतायत की कर्मचारी संपावर आहेत, कधी म्हणतायत की काही टेक्निकल इश्यू दुसरे तयार झालेले आहेत. हे सगळं चालणार नाही. आठ आठ दिवस तुम्ही लोकांचा पाणी पुरवठा बंद ठेवू शकत नाही. आज सातारा जिल्हा हा पाणीदार जिल्हा आहे. आमच्या भागामध्ये इतकं पाणी, पावसाचं पाणी, नैसर्गिक पाणी आम्हाला उपलब्ध आहे की आमच्या पाणी पुरवठ्यावरती इतर जिल्ह्यांची ताण भागवली जाते. आणि असं असताना मुख्य सातारा शहरामध्येच गेले आठ दिवस झालं पाणी पुरवठा खंडित आहे. याचा जाब विचारायला आम्ही इथं आलो तर डेप्युटी इंजिनियर मिटिंगला, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर मिटिंगला, दुसरे डेप्युटी इंजिनियर कुठं फील्डवरती, ज्युनियर इंजिनियर हजर नाहीत. ऑफिस स्टाफचा सगळा व्हिडिओ शूटिंग केलं तर दहा खुर्च्या असतील तर दोन अधिकारी जागेवरती. हा काय प्रकार चाललाय सगळा? यांच्यावर कोणाचं काय नियंत्रण नाही का काय?
लोकांनी जाब विचारायचा कुणाला? नगरपालिकेच्या हद्दीत आहे, परंतु नगरपालिका विसर्जित आहे, सध्याला प्रशासक लागलेले आहेत. आजी माजी नगरसेवक, बऱ्याचदा लोक ठेकेदार स्वतःच आहेत यांच्या पाणी पुरवठ्याचे, ते यांना जाब विचारत नाहीत. मग जाब विचारायचं कुणी या लोकांना? म्हणून त्या निमित्तानं आज शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी ठिय्या आंदोलन करण्यात आलेलं आहे. मुळात शाहूनगरला अत्यंत दूषित असा पाणी पुरवठा केला जातो. वेण्णेमध्ये साताऱ्याचे बहुतांशी गटर सगळे वेण्णेत सोडले जातात, वेण्णा नदीमध्ये. वेण्णेचं पाणी कृष्णेला मिळतं. कृष्णेमध्ये अनेक ठिकाणी काठावरती असणाऱ्या ज्या स्मशानभूमी आहेत त्यातलाही काळी कचरा सगळा त्याच्यामध्ये टाकला जातो. असं दूषित पाणी आहे असा अहवाल सुद्धा प्रदूषण नियंत्रण महामंडळानं दिलेला आहे. असं असताना ते दूषित पाणी प्यायची न या सर्व विभागावरती आज पाळी येत आहे आणि ते पाणी सुद्धा लोक स्वीकारतायत, परंतु ते सुद्धा तुम्ही नियमित जर देत नसाल तर याच्या विरोधात तीव्र आंदोलन केलं जाईल. आज ठिय्या आंदोलन आहे. अधिकाऱ्यांना आम्ही याचा जाब विचारलेला आहे. अधिकाऱ्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की काही तासातच काही तासातच आम्ही पाणी पुरवठा सुरळीत करत आहे. ते लेखी पत्र आम्ही आता त्यांच्याकडून स्वीकारत आहोत आणि त्या दिलेल्या कालावधीमध्ये जर का पाणी पुरवठा सुरळीत झाला नाही तर याच कार्यालयाला शिवसेनेच्या वतीनं आम्ही लोक टाळं ठोकल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.